जालना तालुक्यात बदलत्या हवामानाचा रब्बी पिकांना मोठा फटका, शेतकरी अडचणीत. प्रतिनिधी सिंधी काळेगाव. जालना तालुक्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून हवामानात अचानक बदल झाला आहे. थंडी गायब होऊन वातावरण दमट झाल्याने रब्बी पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. याचा सर्वाधिक फटका हरभरा आणि मक्याच्या पिकांना बसत असून अनेक शेतांमध्ये अळीचा प्रचंड प्रादुर्भाव दिसून येत आहे. ढगाळ हवामान, वाढलेली आर्द्रता आणि सकाळ संध्याकाळ पडणाऱ्या दवामुळे पिकांची वाढ खुंटली आहे. अनेक शेतांमध्ये मक्याच्या पानांवर कुरतड झालेली दिसत असून लष्करी अळीचा धोका वाढला आहे. तसेच हरभऱ्यावरही अळी, करपा, बुरशीजन्य रोग आणि पानांवरील डाग यांचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी कपाशी उपटून मोठ्या अपेक्षेने रब्बी पिकांची पेरणी केली होती. मात्र आता बदलत्या हवामानामुळे ती आशाही धूसर होताना दिसत आहे. रोगराई वाढल्याने शेतकऱ्यांना वारंवार महागडी कीटकनाशके व बुरशीनाशके फवारावी लागत आहेत. परिणामी उत्पादन खर्चात मोठी वाढ झाली असून आर्थिक अडचणी अधिकच वाढल्या आहेत. याबाबत सिंधी काळेगाव येथील शेतकरी पंढरीनाथ गिराम म्हणाले, खरीपाचे पिके काढून मोठ्या हिमतीने मका लागवड केली. मात्र आता रोगराईमुळे मोठ्या प्रमाणात औषधांची फवारणी करावी लागत आहे. एकीकडे पिकांना योग्य भाव नाही आणि दुसरीकडे खर्च वाढत चालला आहे. हा समतोल राखणे शेतकऱ्यांसाठी कठीण झाले आहे. दरम्यान ग्रामीण भागातून कृषी विभागाने तातडीने शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करावे, रोगराई नियंत्रणासाठी योग्य सल्ला द्यावा अशी जोरदार मागणी होत आहे. अशाच बातम्या बघण्यासाठी दिव्य मराठवाडा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर आता वातावरणामध्ये फार मोठा बदल झालेला आहे.
हं.
आभाळ रोजच यायला लागलेला आहे. त्याच्यामुळं मका पिकावर अत्यंत लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे.
हं.
शेतकऱ्याला वेळोवेळी पुन्हा पुन्हा फवारणी घेत असल्यामुळे खर्च फार वाढत चाललेला आहे.
हं. मक्काला जसं नुकसान होऊ शकतं, समजा अळी पडू शकते, तसंच अन्य पीक आपल्या शेतामधील हरभरा वगैरे याच्यावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो का?
हो, गहू, हरभरा या पिकावर सुद्धा या वातावरणाचा मोठा परिणाम होऊ शकतो.
किती लागवड आहे तुमची मक्का?
मका चार बॅग लागवड केलेली आहे.
आता कसा परिणाम आहे त्याचा? औषध मारल्यावर, फवारणी केल्यावर फरक पडतो का? रिझल्ट येतो का?
रिझल्ट येतो, पण हे वातावरणामुळे पुन्हा पुन्हा फवारणी करावं लागत लागते.
त्याच्यामुळं खर्चात वाढ होते समजा.
भरपूर वाढ होते खर्चामध्ये.
आणि व हे किती भाव कसा मिळतो त्याच्या बदल्यात?
भाव आता काय त्या पिकावर
वाढत नाही समजा, भाव वाढले तर मग पुरा समजा.
नाही नाही एवढा भाव.
हं. काय नाव आहे तुमचं?
पंढरीनाथ गिराम.